dahisar मधील आनंदनगर लिंक रोड पुलावर गुरुवारी दुपारी झालेल्या भीषण अपघातात दोघांचा मृत्यू झाला, तर एक जण जखमी झाला आहे. दुपारी साधारण 1 वाजण्याच्या सुमारास पती पत्नी आणि त्यांचा 25 वर्षांचा मुलगा dahisar पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणाऱ्या मार्गिकेवर कारने प्रवास करत होते. यावेळी एका खासगी बसला कार धडकली. अपघात इतका भीषण होता की यात कारचा चक्काचूर झाला. 25 वर्षीय तरुणाला मार लागला असून त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. त्याच्या आईवडिलांना कांदिवलीच्या शताब्दी रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. अपघातग्रस्त कार आणि बस सध्या dahisar पोलीस ठाण्याबाहेर उभी करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने कार चालत्या बसला धडकली. मात्र प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार पुलावर खासगी बस पार्क करण्यात आली होती, त्यावर कार धडकून अपघात झाला. अपघातानंतरही या पुलावर सिमेंट मिक्सर पार्क करण्यात आला होता. त्यामुळे रस्त्यावर अनधिकृतपणे पार्क केल्या जाणाऱ्या वाहनांच्या प्रश्नाकडे गांभीर्याने बघण्याची गरज आहे. नमिता धुरी, lokmat Mumbai, dahisar.